shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. ट्रक चालकास लुटणाऱ्या आरोपीला भिंगार कॅम्प पोलिसांनी 12 तासांच्या आत अटक केलंय. सागर उर्फ पिल्ल्या गुलाब सकट असे आरोपीचं नाव आहे. आरोपीने नगर सोलापूर रोडवर मुठ्ठी चौकाजवळ किरण मैमून मलिक याला लुटले होते. मलिक हे रोडच्या कडेला ट्रक उभा करून त्यात झोपले होते. त्यावेळी दोघा चोरट्यांनी मलिक यांचे 30,000 रुपये, मोबाईल, ATM card असा एकूण 37,000 रुपयांचा मुद्देमाल चोरी केला होता. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. ahmednagar महापालिका कर्मचाऱ्यांचा प्रलंबित 7व्या वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लागावा यासाठी कर्मचारी युनियनच्या वतीने उपोषण सुरू केले आहे. आज 6व्या दिवशी उपोषणकर्ते बाळासाहेब मुदगल, जितेंद्र सारसर, बाबासाहेब राशीनकर यांची तब्येत खालावली असल्यामुळे महापालिकेचे कर्मचारी आक्रमक झाले. सोमवारपासून आंदोलक पाणी त्याग करणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान जितेंद्र सारसर व बाबासाहेब राशीनकर यांना उपोषणस्थळी सलाईन लावण्यात आलंय. बाबासाहेब मुदगल यांनी सलाईन घेण्यास विरोध केलाय. MIRC मध्ये क्लर्क पदावर नोकरी लावण्यासाठी 3 लाख रुपये घेऊन फसवणूक केल्याप्रकरणी संबंधितावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्याची मागणी फळ विक्रेते मुश्ताक तांबोळी यांनी केली आहे. यापूर्वी देखील त्या व्यक्तीवर भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल आहे. सुशिक्षित बेरोजगार युवकांना लष्कराच्या विविध विभागात नोकरीचे आमिष दाखवून सदर व्यक्ती फसवणूक करीत असल्याचा आरोप करण्यात आलाय. महापालिकेच्या वतीने बुरडगाव रोड परिसरात अद्ययावत रुग्णालय उभारण्यात येत आहे. रुग्णालयाच्या या बांधकामाविरोधात हेमंत ढगे यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. न्यायालयाने ही याचिका फेटाळली असून याचिकाकर्ते ढगे यांना दाव्याच्या खर्चापोटी 10,000 रुपये भरण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहे. महापालिकेने बुरडगाव रोड परिसरात रुग्णालय उभारण्यासाठी प्रसिद्ध केलेल्या निविदेतील इस्टिमेटपेक्षा 4% जास्तीची रक्कम बांधकाम ठेकेदारांना दिली. हा जनतेचा पैसा असून तो जास्तीचा का दिला असा प्रश्न ढगे यांनी उपस्थित केला होता. हे बांधकाम थांबविण्यासाठी त्यांनी महापालिकेच्या विरोधात याचिका दाखल केली होती.
राज्य शासनाने सुरू केलेल्या मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत शहरातील अधिकाधिक लाभार्थ्यांना देवदर्शनाची संधी उपलब्ध करून देण्यासाठी महापालिका प्रशासनाने पुढाकार घेतला आहे. नगर शहरातील 1,500 ज्येष्ठ नागरिकांना या योजनेतून अयोध्या दर्शन घडविण्याचे नियोजन करण्यात आले, अशी माहिती आयुक्त यशवंत डांगे यांनी दिली आहे. शहराची खबरबातमध्ये इथे थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.